आज tasgaon शहराच्या मुख्य एस टी स्टँड चौकात त्याचबरोबर मुख्य बाजारपेठेतही वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न निर्माण झालेला दिसत आहे. आज बाजारचा दिवस असल्याने शहराच्या मध्यभागी वाहनांच्या लांबच लांब रांगासुद्धा लागलेल्या आहेत. विशेष म्हणजे या संपूर्ण गोंधळात एकही वाहतूक पोलीस घटनास्थळी हजर नसल्याने नागरिकांना तासनतास वाहतुकीत अडकून पडावे लागत आहे. अधिक माहितीसाठी पाहूयात आमचा हा स्पेशल रिपोर्ट. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकता, परिस्थिती अत्यंत बिकट आहे. आज बाजार असल्याने ग्रामीण भागातून आणि शहराच्या इतर कोपऱ्यातून नागरिक खरेदीसाठी आलेले आहेत. मात्र प्रशासनाच्या नियोजनाचा अभाव या ठिकाणी स्पष्टपणे दिसून येत आहे. मुख्य मुद्दा काय आहे तर या ठिकाणी पोलिसांची अनुपस्थिती आहे. गेल्या दोन ते तीन तासापासून या भागात प्रचंड ट्रॅफिक जाम होत आहे. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे वाहतुकीचे नियमन करण्यासाठी येथे एकही पोलीस कर्मचारी किंवा ट्रॅफिक वॉर्डन तैनात नाहीत. यामुळं नागरिकांचा संताप सुद्धा होत आहे. विशेष म्हणजे रुग्णवाहिका देखील या गर्दीत अडकून पडल्याचे पाहायला मिळत आहे. स्वतःच नागरिक खाली उतरून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न सुद्धा करीत आहेत. तर रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झालेली अतिक्रमणे आणि बेशिस्त पार्किंगमुळे हा रस्ता अधिकच अरुंद झालेला आहे. नागरिकांच्या प्रतिक्रियेमध्ये नागरिक असं म्हणतात की तब्बल दोन ते तीन तास झाले आम्ही एकाच जागेवरती उभे आहोत, परंतु या ठिकाणी कुणीच बघायला मिळालेलं नाही. पोलीस नक्की कुठे आहेत हे सुद्धा आम्हाला माहीत नाही. सणासुदीच्या किंवा बाजारपेठेच्या दिवशी सुद्धा पोलिसांनी इथे असायला हवं होतं, परंतु प्रशासनाने या गंभीर परिस्थितीकडे लक्ष देण्याची सुद्धा गरज आहे. बाजारच्या दिवशी किमान अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात का केला जात नाही असा सवाल सुद्धा नागरिक विचारत आहेत.
Navmaharashtra टाइम्ससाठी tasgaon.